शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे ना, तर हे कांदा पीक आता दोन ते अडीच महिन्याच्या दरम्यान झालेलं आहे. म्हणजे साठ दिवस, सत्तर, पंच्याहत्तर ते ऐंशी देखील दिवसांच्या दरम्यान आपलं कांदा पीक आहे. आणि ह्या टायमाला काय झाले, वातावरणामधील बदल, आपल्या कांद्याच्या प्लॉटकडे आपण पाहिलं शेंडे पिवळे दिसत आहेत, करपा भुरी डावणी यांसारखा अटॅक देखील हा आलेला दिसून येत आहे. आणि वातावरणामध्ये जी काही हिट निर्माण झाली यामुळं निश्चितच कांद्याच्या गाव्यामध्ये थ्रिप्सचं प्रमाण वाढले, पण लाल कोळीचा देखील अटॅक होऊ शकतो. त्याचबरोबर कांद्याची दांडमांड पोगरही जाड झाली पाहिजे, खालून साईज व्हायला जास्त प्रमाणे मदत झाली पाहिजे आणि एकंदरीतच कांद्याची जोमदार वाढ झाली पाहिजे. त्यासाठी कांदा पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी याची आज आपण माहिती पाहतोय. मग ही फवारणी करायची तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूया की आपल्याला कांद्याला ही जी काही तिसरी महत्त्वाची फवारणी करायची तर याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशकांची निवड करायची. बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला मेरिऑन हे जे काय बुरशीनाशक आहे तर हे घ्यायचे. मेरिऑनचं प्रमाण सांगायचं झालं तर एक एकरसाठी ऐंशी मिली याप्रमाणे घ्यायचे. आता तुम्हाला मेरिऑन अवेलेबल होत नसेल तर तुम्ही जे पी आयचं व्हिज्मा आहे तर हे घेऊ शकता. व्हिज्माचं प्रमाण दोनशे चाळीस ग्रॅम प्रति एकरसाठी घ्यायचे आपल्याला. त्याचबरोबर तुम्हाला व्हिज्मा देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही जे ट्राय शॉट आहे हे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही अवतार पावडर घेऊ शकता प्रति पंपासाठी चाळीस ग्रॅम याप्रमाणे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या टायमाला जो काही वातावरणामध्ये हीट वाढलेली आहे, थ्रिप्स प्लस लाल कोळी याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे कीटकनाशक घ्यायचे तर ते म्हणजे मिओथ्रिन प्लस रोगार, म्हणजे लाल कोळीवर नियंत्रण मिळेल आणि तुम्हाला जे थ्रिप्स आहे मावा याच्यावर देखील शंभर टक्के नियंत्रण मिळण्यास मदत होणार. आता ज्या शेतकरी बांधवांना कांदा पिकाची दांडमांड पोगर जाड झालेली नाही, पातींचा फुटवा दिसत नाही, त्यांच्यासाठी एखादी खताची ग्रेड या फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. मग कोणती घ्यायची? I C एलची एकोणपन्नास बत्तीस ही ग्रेड आपण घेऊ शकतो. आदास्काची तेरा पासष्ट ही देखील ग्रेड घेऊ शकतो किंवा बेचाळीस सत्तेचाळीस ही देखील ग्रेड घेणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरतं. ही खताची तुम्ही ग्रेड घेत असाल नंबर एक तुमच्या कांद्याला रिझल्ट आलेला दिसून येणार.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याच फवारणीचा आपल्याला जो काही रिझल्ट घ्यायचा आहे ना, तर हा रिझल्ट कशा पद्धतीने घ्यायचा आहे, एकतर सकाळच्या टायमाला फवारणी करा किंवा संध्याकाळच्या टायमाला फवारणी करा. प्लस तुम्ही पाणी भरायच्या आदल्या दिवशी फवारणी करू शकता किंवा पाणी भरून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वापसा कंडिशनमध्ये याची फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये कांदा पिकाला आलेली मुख्य अडचण समस्या ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्हाला कांदा पिकाविषयी अजून कोणती माहिती पाहिजे असल्यास एकदा चॅनलला आपल्या नक्की व्हिजिट द्यायची. कांदा पिकाची लागवडपासून तर काढणीपर्यंत विथ प्रॅक्टिकल आपल्या स्वतःच्या शेतामध्ये बसूनच आपण तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.